माझं नाव प्रमोद प्रकाश पवार. माझं गाव महिगाव, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी ॲग्रिकल्चरमध्ये सातारमध्ये 13 वर्ष काम केलेलं आहे. मी वाई शहरामध्ये आलो. वाई शहरामध्ये आल्यानंतर मी पैशाचे जुळवाजुळव होत नव्हते, काय नव्हते, तरीसुद्धा मी 4-5 पंप दुकानात ठेवले होते, इतरत्र ठेवले होते, वेगवेगळ्या कंपनीचे वगैरे 4-5 पंप ठेवले होते. सागर Padgilwar यांचं नाव मी ऐकून होतो, कारण मी जिथं जॉब करत होतो तिथं मी ऐकून होतो नाव त्यांचं. PadCorp नावानं एक ब्रँड आहे त्यांचा, त्यांचं नाव मी ऐकून होतो. मी त्याची जॉब करत होतो तिथं. मी म्हटलं त्यांना भेटायचं ठरवलं. मी भेटायला मी त्यांची अपॉइंटमेंट घेतली एकदा. त्याच्यानंतर मला त्यांनी अपॉइंटमेंट दिली. 2-3 दिवसानंतर मी त्यांच्याकडे गेलो. भेटल्यानंतर त्यांनी मला विचारलं, बाबा तू किती पैसे गुंतवणार आहेस याच्यात, काय करणार आहेस? तर मी म्हटलं माझ्याकडे पेमेंट नाही आहे, माझी आर्थिक बाजू कमजोर आहे म्हटलं. मी झिरोमधनं वर आलेलो आहे, कारण मला त्याच्यात आईवडिलांची साथ नाही आहे. मी स्वतः एकटा कमवणारा, एकटाच आईवडिलांना सांभाळणारा, सगळा माझ्याकडे बोज आहे पहिल्यापासून 13 वर्ष मी काम केलेलं असल्यामुळं. त्याच्यानंतर मी माघारी आलो. त्याच्यानंतर मी माझं काम चालूच होतं. मग त्याच्यानंतर Padgilwar सरांचा मला, सागरभाईंचा एक 4 ते 5 महिन्यानंतर कॉल आला. ठीक आहे म्हणलं. सर म्हटले भेटायला ये, बघू आपण त्याच्यावर विचार करू. ठीक आहे, मी गेलो त्यांच्याकडं. तर त्यांनी मला मग ठीक आहे मी देतो विश्वासावर माझ्या, मी बुडले म्हणून समजतो हे माझे पैसे, तुला काय पाहिजे ते घेऊन जा, मी तुला पैसे मागणार नाही काय नाही, पण मला व्यवहार एक पंप विकला माझ्या अकाउंटला पैसे आले पाहिजेत. ठीक आहे, तेवढं मी करतो म्हटलं. त्याच्यानंतर मला त्यांनी एक 48,500चं मटेरियल दिलं. पहिल्यांदा 48,500 रुपयाचं मटेरियल दिलं. ठीक आहे, माझ्या सरांनी विश्वास ठेवला. मी सरांना म्हणलं विश्वासघात होणार नाही ह्याची जबाबदारी माझी. त्याच्यानंतर मला त्यांनी मटेरियल दिलं. त्याच्यानंतर दुकान थोडंसं वाढवलं, कारण कसं पहिलं दुकान लहान होतं, दुसरीकडे चेंज केलं, लोकेशन चांगलं घेतलं. PadCorpचा त्यांना मी सांगितलं PadCorpचा मला बोर्ड पाहिजे तुमचा. स्वप्नील सरांनी एक बोर्ड बनवून दिला एक महिन्याभरात. तो बोर्ड मी PadCorpचा बोर्ड लावला, त्याच्यावर वेगवेगळी प्रोडक्ट होती. पंपाची विक्री व्हायला लागली. दुरुस्ती मी करतच होतो. पंपाची विक्री जशी होईल तशी मी अकाउंटला पेमेंट टाकत होतो. पैसे कमी होत होते, वाढत होते, परत मी मटेरियल आणत होतो, देत होतो पेमेंट. त्याच्यानंतर मला एक वर्षभर असं चाललं. वर्षानंतर माझं जवळ माझा 2-2.5 लाखाचा बिझनेस झाला. परत दुसऱ्या वर्षी Padgilwar सरांनी मला 1 लाखाचं मटेरियल दिलं. त्याच्यानंतर मी थोडं जास्त वाढवत गेलो. त्याच्यानंतर आमच्या इथे एक्झिबिशन एक भरलं होतं, शिवाजी महाराजांचं एक एक्झिबिशन भरलं होतं. त्याच्यासाठी मी एक सरांना कॉल केला होता की बाबा आपल्या PadCorpचं एक एक्झिबिशन भरवायचं का? तर सर मला म्हटले बघू आपण चर्चा करू. मग त्यांना मी कॉल केला, बाबा असं असं आहे, त्याची फी वगैरे 20,000 रुपये आहे. त्याच्यानंतर सरांनी मला ठीक आहे आपण करू म्हटले. त्याच्यानंतर आम्ही PadCorpचा Padgilwar सरांनी स्टॉल लावला. 3 स्टॉल आपला अख्ख्या वाईमध्ये एक नंबर स्टॉल होता, कारण 3 गाड्यांचा एक स्टॉल हा फक्त वाईसाठी फक्त पॅडक्रॉपचाच होता. मग सगळे पूर्ण अवजारं वगैरे सगळं Padgilwar सरांनी दिली मला. एक 6 ते 7 महिन्यात रिझल्ट मला माझ्या दुकानावर चांगला आला, कारण पॅडक्रॉपची डीलरशिप असल्यामुळं Padgilwar सरांनी मला त्यावेळेस मदत केली. त्याच्यामुळं दुकानावर सेल हा माझा एक 10 ते 15 पटीनं जास्त वाढला. का जिथं माझं 10% सेल होता तिथं माझं 30 ते 40%च्या पुढे गेला. ते कशामुळे झालं की Padgilwar सरांनी मला मदत केल्यामुळे झालं. PadCorp कोण पंप घेत नाही आणि एक जरी पंप द्यायचं म्हटलं तर मी गाडीला बांधून घेऊन कस्टमरला डिलिव्हरी करतो. आणि वरती लोकांना पॅडक्रॉपच पाहिजेत, दुसरं कुठलं ब्रँडच नको आहे. कारण की पॅडक्रॉपचं असं काम आहे की बॅटरी चांगली आहे, चार्जर 1.7चा आहे, त्याच्यावर जी इन्स्ट्रुमेंट आलेली आहेत ती चांगल्या क्वालिटीची आहेत, हेवी नाही आहे, त्यामुळे लेडीज जेंट्स सगळे वापरतात आणि वापरायला साधा आणि सरळ आहे. असं किचकट वगैरे वापरण्यासारखं काही नाही की जेणेकरून लोकांना समजत नाही आहे की बाबा कसा वापरायचा, काय करायचं. बरं, बॅटरी खराब होऊ नये म्हणून त्याच्यासाठी Padgilwar सरांनी त्याच्यावर बल ॲडिशनल दिलेला आहे, जेणेकरून पावसात वगैरे मॉइश्चर पकडतं. तुमचे स्ट्रॉबेरीसाठी लोक यूज कधी करतात, तेवढ्याच टायमिंग पुरतं करतात, बाकीच्या वेळेस ठेवून जातात पंप, त्याच्यामुळं बॅटरी लवकर खराब होते. त्याच्यासाठी Padgilwar सरांनी त्याच्यावर बल हा सोल्युशन काढलेले आहे. त्याच्यामुळे बल वापरला, बॅटरी यूजमध्ये राहिली आणि त्याच्यामुळं पंप जास्त दिवस टिकला जातो आणि त्याचं जे आहे क्वालिटी ती चांगली राहते. PadCorp जे प्रोडक्शन आहे हे चांगल्या क्वालिटीचं आहे. इंजिन पंप चांगला आहे, इंजिन शक्तीसुद्धा प्रेशरला चांगला आहे, चांगलं प्रेशर देतं आणि यूज करायला साधा आणि सरळ आहे. आत्ताच्या स्टेजला जे आहेत म्हणजे मार्केटमध्ये आलेले पंप आहेत, वेगवेगळी नावं आहेत, मी त्यांची आता मी रिपेअरिंग करतो सगळं, माझी मिसेस रिपेअरिंग करते. मी जर बाहेर असेल तर माझ्या मिसेसचं मला कवर करते. म्हणजे कसं रिपेअरिंग म्हणा, बॅटरी चेंज करायचं, पंप दुरुस्त करायचा, मोटर चेंज करायची किंवा आणि इतरत्र कुठलं काय नोझल वगैरे द्यायचे असेल, हे माझी मिसेस मला मदत करते. तर ह्याच्यामध्ये मला असं जाणवतं की ह्याच्यात जे PadCorp जो ब्रँड आहे आणि जे बाकीचे जे लो क्वालिटी पंप आहेत त्यांच्यापेक्षा हा ब्रँड एक नंबर आहे. कारण की आत्ता जर पंप विक्रीला दिला मी तर त्याचा मला 2 ते 3 वर्ष त्रास नाही आहे, कारण कस्टमर येतच नाही आहे, कारण ब्रँडच चांगला आहे तो. त्याच्यामुळं मला 3 वर्ष एक जरी पंप विकला मी, इझी पंप विकू द्यात, 2 in 1 supreme विकू द्यात किंवा डबल बुल विकू द्यात, तर मला आत्ता जर मी विकला तर मला 3 वर्षांनंच त्याचा मेंटेनन्स येतो. कारण माझं दुकान हे चौकात असल्यामुळं कस्टमर मला महत्त्वाचं आहे, चांगलं रिलेशन ठेवतं आणि त्याचा बेनिफिट हा मला चांगला होतो. कारण की मार्केट वाढलं जातं. एक पंप घेऊन गेला की कस्टमर दुसऱ्याला सांगतो बाबा हा PadCorp हा एकदम एकदम ब्रँड चांगला आहे, त्यामुळं कस्टमर हा परत दुसरा पंप घ्यायला पॅडक्रॉपचाच घ्यायला येतं, त्यामुळं दुसरा ब्रँड मी ठेवत नाही आणि PadCorp हा एक नंबर चालतो, त्याच्यामुळं माझं मार्केट चांगलं चालतं आहे आणि माझं नाव हे वाई तालुक्यात नसून आता जिल्ह्यात चालतं आहे. मी ज्यावेळेस बाहेर डिलेवरीला जातो, पंप वगैरे घेऊन जातो एक 5-10, कारण पाचगणी महाबळेश्वरला माझं डिलिंग जास्त चालतं. कस्टमरचे फोन येतात, बाबा मला एक पंप पाहिजे, 2 पंप पाहिजेत, इंजिन पंप पाहिजेत. त्याच्यासाठी मी गाडी करून किंवा टू व्हीलरवर वगैरे मी घेऊन जातो पंप. त्याच्यानंतर माझ्या दुकानावर जे कस्टमर येतं की बाबा पंप पडगिलवारचं पाहिजेत वगैरे, तर माझी मिसेस त्यावेळेस हँडल करते, कारण तिलासुद्धा माहिती आहे की पडगिलवार सरांनी आपल्याला काय काय सांगितलं आहे किंवा काय काय प्रोडक्शन कसे आहेत. तर तेच मी मिसेसला सांगितलं की बाबा कस्टमरला कसं हँडल करायचं काय. तर त्याच्यानंतर मिसेसनं आमच्या कस्टमरला मग कसं पंप जॉईन करायचा, कसा स्प्रे करायचा, त्याच्यानंतर वापरायचा कसा, चार्जिंग किती वेळ करायचा, बल कधी लावायचा, त्याच्यानंतर बॅटरी उतरल्यानंतर ती किती तास चार्जिंग करायची, बरं लेडीजनं वापरायचा कसा पंप, बेल्ट कसे हँडल अडकवायचे, ह्या पद्धतीनं कस्टमरला मी नसल्यानंतर जास्त मला मिसेसची मदत होते. कस्टमर कसं हँडल करायचं, म्हणजे बाबा दुसरीकडे जर कस्टमर पंप घ्यायला निघाला असेल, बाबा आपण कस्टमरला कसं इथे हँडल करायचं, ही ती पॅडक्रॉपबद्दल जास्त माहिती देत असते. किंवा वापरायला यूज करायला साधा आणि सरळ सोपा आणि टिकायला जास्त, म्हणजे बाबा मार्केटमधला जर समजा पंप 1 वर्ष टिकत असेल तर पॅडक्रॉपचा हा 2 वर्ष 3 वर्षाच्या पुढे टिकला जातो किंवा 4-4 वर्ष पंपाला काहीच होत नाही. हे माझ्यापेक्षा जास्त ते हँडल करते, कारण की तिला मी साईडला ज्यावेळेस मी कस्टमरला समजवत असतो, बोलत असतो, दुकानावर असतो त्यावेळेस ती बारकाईनं ऐकते आणि मी नसल्यानंतर हेच कस्टमरला जास्त सांगत असते. त्याच्यामुळं माझ्यापेक्षा तिला जास्त अनुभव आलेला आहे मार्केटिंगचा. माझं वाईमध्ये दुकान असल्यामुळं आमच्या इथं वाईमध्ये एकच कंपनी अशी मोठी आहे, गरवारे वॉल्व म्हणून कंपनी आहे मोठी. तर तिथं कोरोनाच्या काळामध्ये सॅनिटायझरसाठी पंप हवे होते. तर पहिल्यांदा त्यांनी म्हणले पंप आम्हाला एक 50 पंप पाहिजे आहे. तर त्यावेळेस मला त्यांनी विचारलं कुठल्या कंपनीचे पंप देणार तुम्ही, तर मला म्हटले की पंप आहेत चांगले, तर आम्हाला तुम्ही ते द्याल का? तर नाही म्हटलं बाबा, माझ्याकडे मी पडगिलवार कंपनीची डीलरशिप आहे, पॅडक्रॉपचं माझा ब्रँड आहे, तो मी फक्त विकतो आणि तो ब्रँड आत्ता मी 5 वर्ष झालं विकतोय, त्यामुळे मी त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे कुठले पंप देऊ शकत नाही. तर त्यांनी मला विचारलं की बाबा हा ब्रँड हा नक्की चालतो का? मग त्यांनी बाहेरून विचारून घेतलं, मी त्यांना सगळं दाखवलं की बाबा हे कुठं कुठं डीलरशिप आहेत किंवा कुठं कुठे विकले जातात काय हे त्यांना मी सांगितलं पहिलं. त्याच्यानंतर त्यांनी लोकेशन बघितलं की बाबा पुण्यामध्ये गोलटेकडीला नक्की दुकान आहे का, मग तो ब्रँड आहे का? तर त्यांनी परत दुसरीकडे चौकशी केली की बाबा त्याच्यापेक्षा चांगला मिळतो आहे का? त्यांना मी कंपनीत जाऊन त्यांना सर्वे करून दाखवलं, त्यांना त्यांचं स्प्रे करून दाखवला, सगळ्या गोष्टी चेक करून दाखवल्या, त्याची लाईफ टाईम बॅटरी दाखवली, 1.7चा चार्जर दाखवला, 2 in 1 कसा हँडल करून दाखवला. मग त्याच्यानंतर त्यांच्या वर्कर लोकांना कसं वापरायचं, काय करायचं हे दाखवलं, स्प्रे कसा करायचं दाखवलं, गाडीवर कसं मारायचं हे मी त्यांना समजून सांगितलं. मग त्याच्यानंतर मग त्यांनी डिलिंग केलं माझ्याबरोबर. पहिल्यांदा मी 5 पंप दिले, त्याच्यानंतर त्यांनी ठीक आहे म्हटले, 5 पंप आम्ही एक पहिले वापरतो, चांगले वाटले तर आम्ही घेतो. मग त्यांनी 5 पंप पहिल्यांदा एक 10-15 दिवस वापरले त्यांनी. त्याच्यानंतर मग मला 30 पंपाची ऑर्डर दिली. 30 पंप दिल्यानंतर परत मला 20 पंपाची ऑर्डर दिली. 20 पंप झाल्यानंतर मग हे पंप कुठून आणलेत? मग ह्या वाईमधील गरवारेच्या मॅनेजरनं माझं नाव सांगितलं. मग त्या गरवारे कंपनीला सुद्धा पुण्याच्या 5 पंप मी सुद्धा दिलेत. त्यांची अजूनही रिक्वायरमेंट आहे मला. अशा पद्धतीनं गरवारे कंपनीला मी जवळजवळ 60 ते 70 पंप दिलेले आहेत. त्याच्यामुळं माझं नाव वाई MIDCमध्ये आत्ता PadCorp हे नाव चांगलं आहे. आत्ता जो मार्केटमध्ये जो डबल बुल जो आलेला आहे, 12 व्होल्ट 14 अँपिअरची बॅटरी जी आहे, ते आत्ता Padgilwar सरांनी जे त्याचे व्हिडिओ वगैरे तयार केलेले आहेत की यूट्यूबला, व्हॉट्सअपला, फेसबुकला हे सगळीकडे शेअर केलेले आहेत. त्याच्यामुळं काय झालं, कस्टमर काय करतं आहे की नुसतं PadCorp टाकलं की सगळं त्यांचे व्हिडिओ वगैरे सगळेच येत आहेत. मग त्याच्यामुळं काय होतं आहे की डबल बुल म्हणा, easy pump, engine pump, angel Shakti म्हणा, हे सगळे व्हिडिओ लगेच तिथे ॲड झालेले असतात की ते लगेच कस्टमरला सगळे दिसले जातात. त्याच्यामुळं काय झालं, मला जास्त करून ॲड करायची गरज लागलेली नाही आहे. कारण कस्टमरला काय सगळं आता 4G mobile असल्यामुळे त्यांना सगळं मोबाईलवर सगळं दिसतंय. मग त्याच्यामुळं काय झालं, मला ॲड करायची गरज लागलेली नाही आहे आणि त्याच्यामुळं माझं सोयीस्कर काम झालेलं आहे. आणि कस्टमर आता सध्या काय करतं आहे, फोनवरूनच डबल बुल आहे का हे विचारतं आहे. कारण कसं होतं आहे, त्यांनी फेसबुकला सगळं टाकल्यामुळं आता लोकांना माहिती झालेलं आहे की PadCorp हा ब्रँड जो आहे तो हा एक नंबर आहे. मागच्या वर्षी मी गुढीपाडव्याच्या निमित्तानं पॅडक्रॉपची एक स्कीम निघते, तर त्याच्यामध्ये आपण 1 लाखाचे, 2 लाखाचे, 5 लाखाचे अशापर्यंत तुम्ही बिझनेस करू शकता, म्हणजे खरेदी करू शकता तुम्ही. तर त्याच्यामध्ये डिस्काउंट आहेत, डिस्काउंट म्हणजे टक्केवारी आहे, फ्री डिलेवरी वगैरे बरेच काय आहे त्याच्यात. तर पाठीमागच्या वेळेस मी एक 200 पंप घेतले होते की ॲडव्हान्स बुकिंगमध्ये घेतलेले होते. त्या वर्षी मला पुरले नाहीत. तर मला असं म्हणणं आहे की आत्तापर्यंत आपण जे पंप घेतले आहेत, 100 घेतलेत ह्या वर्षी, दुसऱ्या वर्षी 200 घेतले, तिसऱ्या वर्षी 300 घेतलेत, पण हे आत्तापर्यंत मला पुरले गेलेले नाहीत. म्हणजे बिझनेस हा वाढतच जातो आहे. त्याच्यामुळं तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग करताना मागे पुढे बघू नका. लाखाचं इन्व्हेस्टमेंट करत असाल तिथे 2 लाखाची इन्व्हेस्टमेंट करा, कारण की तुमचा सेल हा कमी होणार नाही, वाढणारच आहे. त्यामुळे ॲडव्हान्स बुकिंगचा हा फायदा आहे, कारण PadCorp असा ब्रँड आहे की तिथं मटेरियल शिल्लक राहत नाही. आत्तापर्यंत मी 5 ते 6 वर्ष Padgilwar सरांचं काम केलं आहे, PadCorpचं काम केलेलं आहे. PadCorpचं प्रोडक्शन चांगलं आहे आणि हँडलिंगलाच सोपं आहे. जे काम करणारे लोक आहेत तिथले चांगले सपोर्ट करतात, चांगलं बोलतात आपल्याशी आणि चांगल्या सूचना देतात. चांगलं आपल्याकडून आपल्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे काय ते विचारतात. आपल्याकडे काय प्रोडक्ट चालतं आहे काय सगळं आपल्याला विचारून सगळ्या गोष्टी सांगतात आपल्याला. डीलरशिप चांगली आत्ता घेतलेली आहे मी, 5 ते 6 वर्ष चांगलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळं मला त्याचा फायदा चांगला झालेला आहे. तर तुम्ही बी डीलरशिप घ्यायला काय हरकत नाही, कारण की काय सोयीस्कर आहे सगळ्या गोष्टी, तुम्हाला हँडलिंगला सोप्या आहेत आणि त्याच्यामुळं तुम्हाला मदत चांगल्या प्रकारे करतायत ते, त्याच्यामुळं तुम्हाला डीलरशिप घ्यायला काय हरकत नाही. कारण मी एकदा घेतलेली आहे, तुम्ही अजून पुढे मी सोडणारच नाही आहे. मी आत्तापर्यंत Padgilwar सरांचं जे काम करतो आहे, PadCorpचं जे काम करतो आहे, हे मी खरं अगोदर 6-7 वर्षापूर्वी घ्यायला पाहिजे होतं, ते मी आत्ता घेतलं, माझी चूक झाली. पण तुम्ही अशी चूक करू नका. PadCorp ही तुम्हाला चांगली मदत करतं आहे, त्याचा तुम्ही आत्ता त्याचा फायदा घ्या.
PadCorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.